कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
परप्रांतीय भंगार व्यावसायिकाकडून भारत विरोधी घोषणा दिल्याचा संतापजनक प्रकार घडला आहे. मालवण आडवण येथील त्या परप्रांतीय भंगार व्यावसायिकांची अनधिकृत बांधकामे प्रशासनाने जेसीबीच्या सहाय्याने उद्ध्वस्त केली आहेत. आमदार nitesh rane यांच्या याबाबत पत्र दिल्यानंतर ही कारवाई करण्यात आली आहे. चॅम्पियन ट्रॉफी स्पर्धेत भारताने पाकिस्तानवरती विजय मिळवल्यानंतर देशभरात जल्लोष सुरू असताना मालवणच्या आडवण परिसरात परप्रांतीय भंगार व्यावसायिकाकडून भारत विरोधी घोषणा दिल्याचा प्रकार घडला होता. याबाबत हिंदू समाज संतप्त झाला. त्यानंतर आमदार nitesh rane यांनी आक्रमक होत देशविरोधी भूमिका घेणाऱ्यांवरती कारवाई करून अनधिकृत बांधकामे तात्काळ हटवा अशी मागणी प्रशासनाकडे केली. त्यानुसार आज दुपारी ही कारवाई करण्यात आली आहे.
काल भारत पाकिस्तान जी मॅच चालू होती त्या मॅच संदर्भ मॅच संपत संपत असताना काही इथल्या आपल्या मालवण मालवणमधील काही शहरांमधील मुसलमान यांनी हरतोय बघितल्यानंतर बांगलादेश आणि पाकिस्तानच्या बाजूने घोषणाबाजी केली आणि आपल्या भारताला शिवीगाळ केली. म्हणजे आज आपण म्हणत होतो की हे मुंबईमध्ये कधी मुंब्र्याला म्हणा, इकडे म्हणा, कुर्ले इकडे चालतं, पण आज आमच्या मालवणमध्ये शांतप्रिय असलेल्या मालवणमध्ये सुद्धा ही प्रवृत्ती या ठिकाणी आजकाल दिसून आली. त्या संदर्भात यापूर्वीच इथले आमदार आमचे होते आम निलेशजी राणे, पालकमंत्री nitesh rane असतील, यांनी पोलीस स्टेशनशी संपर्क करून अनधिकृत जे बांधकाम आहे ते हटवण्याचा सांगितलेलं होतं, रितसर त्यांना निवेदनं पण दिलेली होती. आमचे सर्व हिंदू बांधव ही घोषणा देत आपल्या देशाच्या विरोधात, आपल्या मायभूमीच्या विरोधात जे घोषणा देत होते त्या लोकांना ज्यांना विचारायला आल्यानंतर सुद्धा उद्धट भाषा आणि अरेरावकी या मुसलमान लोकांनी केली आणि त्यामुळे आज जी घटना घडलेली आहे, आज सगळे हिंदू एकत्र झालेले आहेत आणि आज सर्व हिंदूंनी आम्ही अशा देशद्रोही म्हणजे भारतामध्ये जे सर्व जात धर्म समभाव आहे, पण जो आपल्या देशाला मानत नाही, आपल्या मातृभूमीला मानत नाही आणि आपल्यावरती तो सातत्याने हल्लो करतो, आपला जो दुश्मन आहे या दुश्मनाची सलोखा करून या ठिकाणी ही जात या ठिकाणी निपजलेली आहे. त्यामुळे या जातीला मुळापासून उद्ध्वस्त करण्या उद्ध्वस्त करण्यासाठी आम्ही सर्वच हिंदू बांधव आम्ही एकत्र झालेलो आहोत. ही आज फक्त आम्ही एक कृती केली आहे. म्हणजे हे पाकिस्तानचे, बांगलादेशचे हे गुप्त शत्रू आमच्यामध्ये वावरतायत वावरतायत आणि आम्हाला, आमच्या हिंदूंना किंवा आमच्या देशाला यांच्यापासून धोका आहे. त्यामुळे हे ओळखून आम्ही यांना मुळापासून उद्ध्वस्त करणार असं आमचा या ठिकाणी आज ठरलेलं आहे.